कोयनेच्या शिवसागर जलाशयात बुडालेला व्यक्ती चौथ्या दिवशीही बेपत्ता, विविध यंत्रणांकडून शोध सुरूच. कोयनेच्या शिवसागर जलाशयात तापोळा भागातील आपटी गावाजवळ होडीतून पाण्यात जाळे टाकत असताना अचानक तोल जाऊन बुडालेला व्यक्ती चौथ्या दिवशीही बेपत्ता असून त्याचा शोध सुरू आहे. किसन धोंडीबा कदम, राहणार आपटी, तालुका जावली असं जलाशयामध्ये बुडालेल्या व्यक्तीचं नाव आहे. किसन कदम हे शिवसागर जलाशयात शुक्रवारी रात्री आठच्या दरम्यान होडीतून माशांचे जाळे टाकायला गेले होते. यावेळी खाली वाकून जाळे टाकताना अचानक त्यांचा तोल गेल्याने ते जलाशयामध्ये पडले. काही वेळातच ते बुडाले होते. मात्र आज चौथ्या दिवशीही ते बेपत्ता आहेत. Sahyadri trekkers Shivendrasinh Raje rescue team आणि स्थानिक नागरिकांनी गळ्यांच्या सहाय्याने पाण्यात शोध घेतला. पाण्यात कॅमेरे सोडून पाण्याच्या तळाशी पाहण्याचा प्रयत्न केला. तसेच स्पीड बोटच्या सहाय्याने वेगाने पाणी ढवळून काढत प्रयत्न केले. सर्व प्रयत्न करूनही अद्याप किसन कदम हे बेपत्ताच आहेत.